मावरा मावरा कटिंग. मासे निसून झालेत पण स्वच्छ करायला लागतात मित्रांनो. हम्म. चला उकळलेला आहे मस्त की बघताय. नमस्कार मित्रांनो, मी तुमचा Ninad tandel तुमच्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा स्वागत करतो. तर आपण काल आपल्याला गलीला मासे भेटलेले, त्यांची आज मस्तपैकी रेसिपी म्हणजेच कालवण बनवायचं आहे. तर मित्रांनो व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा, व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. चला व्हिडिओला सुरुवात करतो. काल आपल्याला मित्रांनो रॉडला आपल्याला बबरली भेटलेले, त्यांचा आज मस्तपैकी इथं कालवण आहे म्हणजेच रेसिपी आहे. तर एक कटिंग करून घेतला आहे याने, आता दुसरा कटिंग करतो. कशाला भेटलेले आहे?
रॉडला गेलतास ना तू यार.
हां, आणि माव आहे इकडं. माव कडक कडक झालेत का बर्फाला लावलेले रात्री आम्ही. हे लाल लाल काय आहे?
चरबी.
चरबी. खवला जाम असतं त्याला. दोनच भेटलेले. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ, आठ तुकडे पडले त्या एका ह्याच्या. ते डोकूल धरून बाकीचं खवला काढायची जाम मेहनत आहे. सकाळ सकाळी घेतलंय कापायला. मावरा मावरा कटिंग जाम कडक झालाय. सुरी घ्यायची ना, सुरी आहे ना आपली,
अरे नाही जमत
असं सावकाश. बबरले तांबीचाच असतो प्रकार हा. कडक जाम. मावा बाव खातोय.
त्याला त्यालाच पाहिजे.
घे खा खा.
नाही त्याला एकट्याला पाहिजे होता.
हम्म, त्याला एकट्यालाच पाहिजे. तो तरी कुठं खातोय, नुसता हो हो बोलतो.
म्हणजे पोटात नारंगी काय गेला?
हा कवट बिवट असेल.
कवट असेल ना तो नारंगी.
हा कवटच असेल, कवट असतं. नारंगी नारंगी नारंगी. मासे निसून झालेत पण स्वच्छ करायला लागतात मित्रांनो. ताजे ताजे आहेत. इकडं आई स्वच्छ करतो बघा, इकडं आई स्वच्छ करतोय. खाऊला जाम असतं त्याला, या माशाला. चला आई पाटापट स्वच्छ करून घेतोय. तर पुढची दाखवतो तयारी काय आहे अजून. नेहमीप्रमाणे आपण चूल पेटवलंय मित्रांनो, जसं की टोप ठेवलाय,
आता तेल टाकायचं.
तेल टाकताय.
मसाला.
मसाला आहे ना, हळद पण आहे ना, मसाला हळद आहे.
हम्म, हळद जास्त हळद.
मिक्स कर थोडा पाणी लावून. करपलेला
हम्म,
आपण मच्छी टाकली ह्याच्यात. लसूण करपलेला साईडला दिसत असेल, लक्षण होतं ना जास्त. पाणी टाकलं मस्त की मासे आपले रस्सा झालेला आहे कालवण. त्याच्यात चिंच टाकणार आहे. बघा चिंच घेतलं, चिंचेचं पाणी टाकायचं आहे ना, पाणी टाक, चिंचेचं पाणी टाकला.
चिंचेचं पाणी. हम्म.
आता बघू उकळलं. मीठ एक दोन चमच मीठ.
आपल्या
हम्म चला उकळलेलं आहे मस्त की बघताय आपला मासे शिजून शिजलेत. जरा कालवण शिजलाय. चला उतरव आई, उतरवत आहे.
तर चला फायनली मित्रांनो आपला कालवण झालेला आहे. आपल्याला बबरली भेटलेलं ना, ते मस्तपैकी आईने कालवण बनवलं आहे. तर आता टेस्ट करणार आहे. ही बघा माशाची तुकडी बबरली. तो थोडा रस्सा घेतो, म्हणजे आपला भात आहे भात. आणि गरम गरम खायला एक नंबर लागतं मस्त, म्हणजे आंबट बिंबट चिंच वगैरे टाकले, चिंचेचं पाणी, एक नंबर चुलीवरचं जेवण झालं. कालवण पूर्ण संपवणार आहे आज. तर या जेवायला. मच्छीचा कांदा आहे, भारी बनवलाय. आईसाठी एक लाईक करा आणि कमेंट करा. मच्छीचा व्हिडिओ अजून येतील, मासेमारीच्या सगळ्या व्हिडिओ येतात. चला भेटतोय, त्याला हे संपून घेतो मग भेटतो. फायनली एकदम मस्तपैकी कालवण झालेला माशांचा आईने बनवलेले. तर चला मित्रांनो, व्हिडिओ कशी वाटली आपल्याला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडते नक्की लाईक करा. चॅनलला जर कोण नवीन असेल तर प्लीज सबस्क्राईब करा, कारण अशाच नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील. तोपर्यंत टाटा बाय बाय.